नमस्कार मित्रांनो, तर बघा या ठिकाणी आपण कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये हा एक प्रकार आहे की ज्याला आपण काय म्हणतो की Spinning top candlestick pattern. आता स्पायनिंग टॉप कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये बघा एक बॅरिश कॅन्डल असते आणि एक बुलिश म्हणजे पॅटर्न असतो. म्हणजे बॅरिश पॅटर्न एक असतो आणि बुलिश पॅटर्न एक असतो. कशामध्ये तर स्पायनिंग टॉप कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये. तर बघा सगळ्यात महत्त्वाचं आता आपण सुरुवातीला काय बघायचं आहे तर बॅरिश बिअरिश. म्हणजे बिअरिशमध्ये बघा या ठिकाणी तुम्हाला एक तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. बघा काय असतं माहिती आहे का, हा सर्कल बघा मी दिलेला आहे. तर या ठिकाणी वरी टी आकाराचा आणि खाली टी आकाराचा, म्हणजेच बघा इथं प्लसचं चिन्ह दिसतं, म्हणजे थोडी ग्रीन रेड कॅन्डल दिसते. तर या रेड कॅन्डलवर काय असतं की बाबा या ठिकाणी मार्केट हे ऑलरेडी बिअरिश, म्हणजे हे मार्केट आता या ठिकाणी वर गेलेलं आहे, परंतु या ठिकाणी आता हे मार्केट काय होणार आहे तर पडणार आहे, म्हणजे याचा डाऊन ट्रेड येणार आहे. त्यावेळेस काय होतं तर रेड कॅन्डल दाखवतो. आता याच्यामध्ये दुसरे तुम्ही बघू शकता. आता आपण बिअरिश बघितला तर बुलिश बघतो. बघा बुलिशमध्ये काय असते की उलट्या टी आकाराचं ग्रीन, उलट्या टी आकाराचा याच्यामध्ये कॅन्डल पाहतो बघा आपण. आता याच्यामध्ये समजा मार्केट खाली पडलंय आणि रेड कॅन्डल दाखवत जेव्हा तो ग्रीन कॅन्डल दाखवतो त्यावेळेस काय होतं की बाबा हा बुलिश कॅन्डल, म्हणजे या ठिकाणी आता काय होणार आहे, हा वरी चढणार आहे म्हणजे स्टॉक. मग यालाच आपण काय म्हणतो तर बुलिश. म्हणजे याच्यामध्ये आता स्पायनिंग टॉप कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये दोन असतात, तर एकतर बिअरिश आणि बुलिश. बिअरिशमध्ये बघितलं तर रेड कॅन्डल टी आकाराची म्हणजे प्लस आकाराची छोटीवाली रेड, आणि ग्रीनमध्ये छोट्या आकाराचा ग्रीन कॅन्डल, तेव्हा मार्केट वरी जाते. तर डाऊन ट्रेड असतो बिअरिशमध्ये आणि बुलिशमध्ये वरी चढणार असतो. म्हणजे या ठिकाणी स्टॉक तर बघा बाय करायचा असतो, म्हणजे या ठिकाणी काय तर बाय, आणि या ठिकाणी काय असतो तर सेल करायचं, या ठिकाणी सेल करायचं. यालाच आपण काय म्हणतो तर बिअरिश आणि बुलिश. म्हणजे स्पायनिंग टॉप कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये बिअरिश आणि बुलिश. म्हणजे thank you, धन्यवाद. चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.